Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर हायकोर्टातर्फे एक नवीन नोटीस आलेली. तर डिस्ट्रिक्ट कोर्टची जी रिक्रुटमेंट निघाली होती 2023ची स्टेनोग्राफर या पदासाठी, तर त्याबद्दल ही नोटीस आहे. तर इथे सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर चला स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत तर काय अपडेट आहे ती. सर्वात पहिले इथे पहिल्या पॉईंटमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आणि तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते या खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड आहे तो यूज करायचा आणि तुम्हाला लॉग इन करून ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही जी लिंक आहे ही 15 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत ॲक्टिवेट राहणार आहे. त्या दरम्यानच तुम्हाला या दोन गोष्टी डाउनलोड करायच्या आहे. तर इथे खाली दुसऱ्या पॉईंटमध्ये आपण बघू शकता की तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे, ॲडमिट कार्ड आहे त्याच्या दोन दोन प्रिंट आणि तुमचा जो कलर फोटो आहे त्याच्या दोन कॉपी हे सर्व तुम्हाला तुमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टकडे सबमिट करायचं आहे. तर ते कधी सबमिट करायचं आहे? 15/5/2024 ते 21/5/2024 या कालावधीतच तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जो फोटो देणार आहात तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरताना जो फोटो टाकला होता तोच फोटो इथे तुम्हाला द्यायचा आहे. तर इथे तिसऱ्या पॉईंटमध्ये आपण बघू शकता की तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते तिथे गेल्यावर व्हेरीफाय करतील आणि व्हेरीफाय करून एक प्रिंटआउट तुमच्याकडे देऊन टाकतील. ती प्रिंटआउट तुम्हाला सांभाळून ठेवायची, कारण तेच हॉल तिकीट तुमच्या एक्झामसाठी कन्सिडर केलं जाणार आहे. त्यानंतर इथे चौथ्या पॉईंटमध्ये आपण बघू शकता तुमची जी टायपिंग टेस्ट होणार आहे इंग्लिश आणि मराठीची, त्यासाठी कोणते कोणते फॉन्ट यूज करायचे तुम्हाला ते इथे दिलेलं आहे. आणि पुढचं जे शेड्यूल आहे त्यासाठी तुम्हाला तुमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टचा NoticeBoard किंवा तुमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टची वेबसाईट चेक करत राहायचं आहे. मित्रांनो, सगळ्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला त्यावर भेटणार आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण बघू शकता की जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले टायपिंग टेस्टसाठी त्यांची ही लिस्ट दिलेली आहे. ही लिस्ट तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज दिलेली आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिसतोय, त्यानंतर तुमचं नाव दिसेल, त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून अप्लाय केलेले तो जिल्हा इथे दिसेल. त्यामुळे तुमचं नाव आहे का नाही हे तुम्ही यात शोधून घ्यायचं आहे. आणि ही संपूर्ण PDF मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करून घ्यायची आणि तुम्ही बघून घ्यायची सर्व इन्फॉर्मेशन. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अपडेट होती. तर त्यानंतर तुम्हाला इथे दोन तारखा लक्षात ठेवायच्या, एक म्हणजे 15 तारीख आणि दुसरी म्हणजे 21 तारीख, कारण या दोन तारखांच्या आतच तुम्हाला सर्व काही करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो या दोन तारखा नीट लक्षात ठेवा. आणि पुढची जी अपडेट आहे ती तुम्हाला तुमच्या जे जिल्ह्याचं कोर्ट आहे त्याच्या वेबसाईटवर किंवा त्या NoticeBoardवर तुम्हाला दिली जाईल, त्यावर पण तुम्ही अपडेट राहायचे, वेळोवेळी चेक करत राहायचे. तर अशाच वेगवेगळ्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.